नमस्कार मित्रांनो, मी धर्मराज सुरेश करपे, प्राथमिक पदवीधर शिक्षक, जिल्हा परिषद माध्यमिक शाळा उमापूर, तालुका गेवराई, जिल्हा बीड. मित्रांनो, आज हा व्हिडिओ करण्याचं खास कारण म्हणजे नुकतंच माझ्या शाळेचं एक छोट्या वस्तू संग्रहालयाचं उद्घाटन 1 मेला मोठ्या थाटामध्ये संपन्न झालं. मला सांगताना अभिमान वाटतो मित्रांनो की महाराष्ट्र राज्यातील जिल्हा परिषद शाळेचं हे पहिलं असं वस्तू संग्रहालय आहे की ज्या शाळेने असं एक वस्तू संग्रहालय उभं केलेलं आहे. एका विशेष उपक्रमाअंतर्गत हे वस्तू संग्रहालय माझ्या शाळेमध्ये उभं आहे. शरद पवार साहेब यांच्या नावाने जी फेलोशिप मिळते शिक्षकांना दरवर्षी, शरद पवार इन्स्पायर फेलोशिप इन एज्युकेशन 2024-25साठी माझ्या एका नवोपक्रमाची निवड झाली. त्या नवोपक्रमाअंतर्गतच हे जे वस्तू संग्रहालय याची उभारणी मी केलेली आहे. चला तर मग आपण या वस्तू संग्रहालयाचं आज धावतं दर्शन घेऊयात. या फेलोशिपचा जो माझा विषय होता मित्रांनो, त्या विषयाचं नाव आहे संग्रहालयाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये सौंदर्यदृष्टी व स्थानिक संदर्भाविषयी जाणीव यांचा विकास. हा विषय मी निवडला आणि या विषयाची निवड गेल्या वर्षी या फेलोशिपसाठी झाली. खरं तर हा मूळ विचार मला कुठून सुचला, कुठून स्फुरला, तर 2023 साली ऑगस्ट महिन्यामध्ये CCRT नवी दिल्ली या ठिकाणी मी एका प्रशिक्षणाला गेलो होतो, role of museums in school education. तिथून हा विचार स्फुरला की आपल्याही शाळेमध्ये एखादं म्युझियम असावं ज्यामधून विद्यार्थ्यांना आपल्या इतिहासाशी, स्थानिक संस्कृतीशी, जी स्थानिक आपली संस्कृती आहे, वारसा आहे, इतिहास आहे, या गोष्टींचा अभ्यास, या गोष्टींचं महत्त्व त्यांना कळावं, यासाठी हा विशेष विषय या ठिकाणी मी निवडला. आणि त्याचंच आज मूर्तरूप म्हणजे गेल्या वर्षभरात विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या गोष्टी या ठिकाणी जमा केल्या. नाणी असतील, जुनी नाणी, विदेशी नाणी, जुन्या नोटा, काही विशेष नोटा, विदेशी नोटा, वेगवेगळ्या बियांचा संग्रह, रंगीत खड्यांचा, दगडांचा संग्रह, शंख शिंपल्यांचा संग्रह, काही जुन्या वस्तूंचा संग्रह, अशा वेगवेगळ्या गोष्टींचा संग्रह विद्यार्थ्यांनी गेल्या वर्षभरात जमा केला आणि त्याचंच मूर्तरूप म्हणजे आज हे वस्तू संग्रहालय उभं राहिले.
तर मित्रांनो, आपण आता या वस्तू संग्रहालयाचे जे वेगवेगळे दालन आपण केलेले आहेत त्यांची माहिती आता थोडक्यात घेऊयात. जे पहिलं दालन आहे, या पहिल्या दालनामध्ये आपण सर्व जुनी नाणी या ठिकाणी एकत्र केलेली आहेत, जमा केलेली आहेत. यामध्ये मोगलकालीन हे जे नाणं आहे, म्हणजे मोगल काळातील नाण्यापासून जी स्वातंत्र्यपूर्वकालीन काही नाणी या ठिकाणी आहेत बघा. त्यानंतर हे 2 आण्याचं एक नाणं या ठिकाणी आपण पाहू शकता. त्याचबरोबर एक पैसा जो आहे तो सुद्धा या ठिकाणी आपण पाहू शकता. ही सगळी नाणी, इथं 5 पैसे आपल्या सर्वांना माहिती आहेत. 1957 सालचे हे 5 पैसे आहेत आणि 5 पैशाचे वेगवेगळ्या वर्षाचे जे कॉईन आहेत ते सुद्धा आपण इथे जमा केले आहेत. त्यानंतर 10 पैसे सुद्धा या ठिकाणी आपण पाहू शकता. हे विशेष 20 पैसे या ठिकाणी आहेत बघा, 1969चे. हे 20 पैसे सुद्धा वेगवेगळे आणि हे तर 20 पैसे आपल्या सर्वांना माहितीच आहेत. त्यानंतर 25 पैसे सुद्धा, आता सहसा ही सगळी नाणी बंद झालेली आहेत. 25 पैसे 1962चे या ठिकाणी आपण पाहू शकता. त्याचबरोबर 50 पैसे आहेत. इथं खास एक आपलं जे चलन आहे रुपया, त्याचा एक प्रवास या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळे रुपये आहेत. हे खास रुपया मला या ठिकाणी दाखवायचा आहे. हा 1917चा रुपया बघा, हा 1917चा रुपया आहे स्वातंत्र्यपूर्वकालीन. आणि याच्या पाठीमागं हा पाचवा जॉर्ज जो राजा आहे त्याचा हा या ठिकाणी अंकित केलेला फोटो आहे, छायाचित्र आहे. तर अशी ही सगळी जुनी नाणी म्हणजे 1 पैसा, 2 आणे, 5 पैसे, 10 पैसे, 20 पैसे, 25 पैसे, 50 पैसे अशी सगळी नाणीचा हा एक रकाना या ठिकाणी आहे. थोडा आपण पुढे आलो मित्रांनो तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता या नोटा आहेत, काही जुन्या नोटा, 1 रुपया, 2 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 500 रुपये. विशेष नोटा आता मला तुम्हाला सांगायच्या आहेत. या ज्या नोटा तुम्हाला दिसत आहेत ह्या विदेशी नोटा आहेत. नेपाळचं ह्या 10-20 रुपयाच्या नोटा आहेत. हे ओमान देशाचं चलन आहे आणि हे अमेरिकेचं डॉलर आहे. अशा काही विदेशी नोटा आहेत. अनेक कलेक्शन म्हणजे अनेक नोटा आणखीन आपल्या वस्तू संग्रहात दाखल होतील. त्यानंतर थोडा आपण पुढं आलो तर ही खास नाणी आहेत बघा सगळी, ही सगळी विदेशी नाणी आहेत. म्हणजे ही सगळी नेपाळची नाणी या ठिकाणी दिसतील तुम्हाला, श्रीलंका आहे, युगांडा आहे, त्यानंतर या ठिकाणी टांझानियाची नाणी आहेत. ही जी तिन्ही नाणी आहेत ही सिंगापूरची नाणी आहेत. त्यानंतर ही जी 2 नाणी थायलंडची आहेत, हे ओमानचं आहे, चीन, कुवेत, हाँगकाँग, इंग्लंड, युरोप अशी जवळपास 13 देशांची नाणी आपल्या वस्तू संग्रहालयामध्ये आहे.
त्यानंतर थोडा आपण पुढे येऊया. काही विशेष नाणी आता मी तुम्हाला दाखवतो. बघा, या ठिकाणी आपल्या म्हणजे जी टाकसाळ आहे शासनाची, ती वेगवेगळी नाणी, काही विशेष नाणी त्या ठिकाणी काढत असते. काही महापुरुषांची प्रतिमा असलेली नाणी आहेत, काही विशेष घटनांना 100 वर्ष झाली, 75 वर्ष झाली, 50 वर्ष झाली या निमित्ताने काढलेली नाणी आहेत. त्याचं दालन या ठिकाणी आपण आता पाहू शकता. बघा, या ठिकाणी इथं जर आपण पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज, पंडित जवाहरलाल नेहरू, महाराणा प्रताप, महात्मा बसवेश्वर, सुभाषचंद्र बोस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, इंदिरा गांधी, संत तुकाराम महाराज, ही सगळी व्यक्ती, स्वामी विवेकानंद, अशा वेगवेगळ्या महापुरुषांची प्रतिमा असलेले फोटो या ठिकाणी आहेत. आणि त्याचबरोबर काही विशेष नाणी, आता उदाहरणार्थ समजा हे जे नाणं आहे दांडी यात्रेला 75 वर्ष पूर्ण झालेलं नाणं आहे. या ठिकाणी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियासाठी खास त्याच्या स्मरणार्थ काढलेलं नाणं आहे. या ठिकाणी 50 वर्ष युनोला पूर्ण झाली त्याचं नाणं आहे. आंतरराष्ट्रीय श्रमिक संघटना याचं एक नाणं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी सेल्युलर जेल जे अंदमानला आहे त्याचं एक नाणं आहे. आणि ही जी पूर्ण रांग पुढे दिसते आहे, ही पूर्ण रांग जी पुढे दिसते आहे, ही सगळी रांग विशेष नाण्यांची आहे. म्हणजे यामध्ये वेगवेगळे महापुरुष आहेत, वेगवेगळ्या घटना आहेत, त्यांचं या ठिकाणी संकलन आपण केलेलं आहे. बघा, आता पुढचं दालन जे आपण पाहत आहोत ते वेगवेगळ्या बियांचा संग्रह विद्यार्थ्यांनी या ठिकाणी केलेला आहे. जवळपास एक 25 प्रकारच्या वेगवेगळ्या बिया, फळझाडं, फुलझाडं या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी जमा केलेल्या आहेत. मग यामध्ये तुम्ही पाहू शकता शेवग्याच्या बिया आहेत, कमळ बीज आहे, कारला आहे, बोरं आहे, चिंचा आहे, चिकू आहे, पठाड्याच्या बिया आहेत, आवळ्याच्या बिया आहेत. वेगवेगळ्या झाडांचं, फळझाडांचं, फुलझाडांचं जे बिया आहे त्याचा एक चांगला संग्रह या ठिकाणी विद्यार्थ्यांनी आपल्या या ठिकाणी जमा केला आहे. बियांच्या संग्रहानंतर आपण आता जे पुढचं दालन आहे ते पाहूयात. विद्यार्थ्यांनी वेगवेगळे दगडांचं आणि रंगीत खड्यांचं जे गोल दगड आहेत, मऊ दगड आहेत, यांचं कलेक्शन या ठिकाणी केलं आहे. मला दोन दगडांचं तुम्हाला विशेष सांगायचं आहे. आमची सहल ज्या ठिकाणी गेली होती शिवनेरी रायगड, तर विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणून हे दोन जे दगड आहेत शिवनेरी रायगड या किल्ल्याहून खास आणले. यावरून त्यांना हे जे मूल्य आहे या गोष्टींचं हे लक्षात आलं. आणि हे वेगवेगळ्या दगडांचं कलेक्शन तुम्ही पाहू शकता, संग्रह पाहू शकता, वेगवेगळ्या आकाराचे, वेगवेगळ्या रंगाचे त्यांनी हे संग्रह विद्यार्थ्यांनी खास हे आणून दिलेले आहेत. हे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता.
हा सुद्धा एक वेगळ्या प्रकारचा दगड या ठिकाणी विद्यार्थ्यांनी जमा केला आहे. काही वस्तू आहेत, तांबे आहे, पानपुडे या ठिकाणी त्यांनी दिलेले आहेत. त्यानंतर पुढचं जे संग्रह आहे तो म्हणजे विद्यार्थ्यांनी खास जी आम्ही ट्रिप नेली होती, म्हणजे राक्षस भुवनला सुद्धा जी ऐतिहासिक लढाई झाली, एक ऐतिहासिक गाव म्हणजे राक्षस भुवन, त्या गावाचा इतिहास, तिथल्या लढाईचा इतिहास आणि तिथलं सगळं गोदावरीचं पात्र, या पात्रातून या सगळ्या विद्यार्थ्यांनी शंख शिंपले जमा केले आहेत. सहलीमध्ये सुद्धा समुद्रकिनारी जेव्हा आम्ही गेलो तिथं सुद्धा विद्यार्थ्यांनी शंख शिंपले जमा केले होते. त्यातले काही निवडक या ठिकाणी मांडलेले आहेत. शंख आहेत, शिंपले आहेत, मोठे शंखसुद्धा त्यांना जे नदीमध्ये सापडले ते सुद्धा या ठिकाणी आपण या ठिकाणी एकत्र केले आहेत. थोडा आपण पुढे गेलो तर विद्यार्थ्यांनी काही जुन्या वस्तू या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत. काही जुन्या वस्तू विद्यार्थ्यांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत. हुक आहे, छोटी लुटी आहे, पंचपाळा आहे, काही अडकित्ते आहेत, काही दिव्यांचं सुद्धा जुनी जे दिवे आहेत, काही पंते आहेत, यांचंही कलेक्शन या ठिकाणी केलं आहे. एक भोपळा या ठिकाणी जो आहे तो मांडलेला आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी दोन शिंग आपल्याला दिसत आहेत. ही काळविटाची शिंग आहेत आणि ह्या दोन वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना शेतामध्ये सापडली, त्यांनीही इथं आणून दिली. म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये जो दृष्टिकोन आहे पाहण्याचा की हे आपल्या वस्तू संग्रहाला उपयोगी पडेल, तर त्यांनी लगेच या ठिकाणी या वस्तू आपल्याला आणून दिल्या. आता एक कर यानंतर काही पुढच्या बघा वस्तू आहेत. इथं उखळ हे विद्यार्थ्यांनी आणून दिली. आता मिक्सर ग्राइंडरचा जमाना आहे, पण उखळ सुद्धा एक जुनी वस्तू आहे, ती विद्यार्थ्यांनी आणून दिली. ही एक मूर्ती तुम्हाला दिसते आहे. विद्यार्थ्यांना नदीच्या बाजूला ही मूर्ती सापडली, त्यामुळे सर आपल्या वस्तू संग्रहाला होईल, मला घ्या मग सोबत. मग ही सुद्धा मूर्ती या ठिकाणी विद्यार्थ्यांनी आणली. हे जात आहे बघा, जातं सुद्धा एक खास ओळख आहे. या ठिकाणी जातं सुद्धा विद्यार्थ्यांनी आणलेलं आहे आणि एक सुंदर खोपा सुगरणीचा या ठिकाणी मांडलेला आहे आपण. या ठिकाणी बहिणाबाई चौधरी यांच्या ओळी काही दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी मला म्हणाव्याशा वाटतात. जात्याबद्दल बहिणाबाई म्हणतात, अरे जोडता तोडलं त्याले नातं म्हणू नये, ज्याच्यातून येतं पीठ त्याले जातं म्हणू नये. आणि खोप्याबद्दल बहिणाबाई चौधरी म्हणतात, अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तिनं झोका झाडाले टांगला, तिची उलसीत चोच तेच दात तेच ओठ, तुला दिले रे देवानं दोन हात 10 बोट. असे सुंदर कलेक्शन या ठिकाणी वस्तू संग्रहालयामध्ये आहे.
मित्रांनो, मला या खास फोटोबद्दल आता तुम्हाला सांगायचे आहे. हा जो वर्ग आहे हा माझ्या शाळेतील नववी अचा वर्ग आहे. या पूर्ण उपक्रमासाठी एक न्यादर्श म्हणून ज्यांची मी निवड केली तो हा वर्ग, या वर्गातील सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आहेत. या सर्वांना या वस्तू संग्रहासाठी त्यांनी सगळ्यांनीही मेहनत घेतलेली आहे. म्हणजे यामधली बरीचशी नाणी त्यांनी जमा केलेली आहेत, बऱ्याचशा वस्तू त्यांनी जमा केलेल्या आहेत. अनेकांनी या वस्तू संग्रहासाठी आपलं जे योगदान आहे ते देण्याचा प्रयत्न केला आहे. या मुलांची खास म्हणजे वस्तू संग्रहालय कसं असतं यासाठी मी छत्रपती संभाजीनगर येथे छत्रपती शिवाजी महाराज पुराणवस्तू संग्रहालय या ठिकाणी अभ्यास सहल नेली होती. मग बीबी का मकबरा असेल, सिद्धार्थ उद्यान असेल, येताना पैठणसारखं ऐतिहासिक शहर असेल, पुन्हा राक्षस भुवनला आम्ही जे लढाईचं ठिकाण, तिथली विठ्ठल सुंदर यांची समाधी, या सगळ्या गोष्टी किंवा गोदावरी पात्रातून जमा केलेल्या वस्तू, या सगळ्यांचा अनुभव या विद्यार्थ्यांनी घेतला. काही तज्ज्ञांची व्याख्यान आपण या ठिकाणी आयोजित केली. म्हणजे पंढरीनाथ वैद्य असतील, उमापूरचे कवी मित्र आणि अभ्यासक, यांचं एक व्याख्यान आपण आयोजित केलं होतं. त्याचबरोबर राक्षस भुवनची लढाई, राक्षस भुवनचा सगळा इतिहास याबद्दल माहिती सांगण्यासाठी डोळे महाराज राक्षस भुवनचे अभ्यासक यांचं एक व्याख्यान आपण त्यांच्यासाठी आयोजित केलं. काही ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर काही गोष्टी विद्यार्थ्यांना मी दाखवल्या आणि म्हणून मागच्या वर्षभरामध्ये हे एक सुंदर वस्तू संग्रहालय या ठिकाणी उभं राहिलं. ही रचना आहे, या रचनेसाठी इथले उमापूरचे कुशल कारागीर बाबासाहेब सांगोळे यांचं खूप मोठं योगदान या ठिकाणी लाभलं. त्यांनी अतिशय सुंदर पद्धतीने ही रचना या ठिकाणी करून दिली. म्हणजे विद्यार्थ्यांचं मोठं सहकार्य आहे. सगळ्यात महत्त्वाचं माझ्या शिक्षक मित्रांचं, माझ्या शाळेतील सर्व शिक्षक बंधू भगिनी यांनी सुद्धा खूप मोठी प्रेरणा दिली मला हे करण्यासाठी. आमचे मुख्याध्यापक असतील, सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनी असतील, यांनी खूप मोठी प्रेरणा दिली. आमचे सरपंच, व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, पदाधिकारी, गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक या सर्वांनी याचं भरभरून कौतुक केलं. आणि अनेकांनी काही विशेष वस्तू म्हणजे काही नोट आहेत, आमचे मित्र आहेत अण्णासाहेब घोडके सर, त्यांनी यातली एक नोट मला दिलेली आहे. काही नाणी आहेत या ठिकाणी जी विदेशी नाणी आपण खास पाहिली. आमचे मित्र आहेत वर्गमित्र मुनीर शेख, यांनी अनेक देशामध्ये ते गेलेले आहेत वेगवेगळ्या कामानिमित्त, त्यांनी काही नाणी या ठिकाणी मला दिली. कालच मुख्तार शेख सरांनी अरबी नाणं त्या ठिकाणी शाळेला भेट दिलं. अनेक अशा वस्तू आहेत. आणि माझं खरं तर आव्हान असेल तुम्हा सर्वांना या माध्यमातून की आपल्याकडेही काही जुनी नाणी असतील, जुन्या नोटा असतील, काही विदेशी नाणी असतील, काही विशेष नाणी असतील किंवा काही विशेष वस्तू असतील, जुन्या वस्तू असतील, ज्या वस्तू संग्रहालयात आपण ठेवू शकतो.
तर तुम्हाला माझं आव्हान असेल आणि विनंती असेल की आपण सर्वांनी या माझ्या शाळेच्या छोट्या वस्तू संग्रहाला आणखीन समृद्ध करण्यासाठी आपल्या वस्तू जर माझ्या या शाळेला वस्तू संग्रहाला दिले तर निश्चितपणानं हे वस्तू संग्रहालय आणखीन समृद्ध होईल. तुमच्या ज्या वस्तू या ठिकाणी येतील त्या वस्तूंखाली तुमचा आदराने नामोल्लेख त्या ठिकाणी केला जाईल आणि हे वस्तू संग्रहालय आणखीन समृद्ध आपण करूया. तर एक चांगला अनुभव हे सगळं उभारताना मला आला. मी पुन्हा एकदा सर्वच या वस्तू संग्रहासाठी ज्यांनी ज्यांनी मला सहकार्य केलं त्या सर्वांचे या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. शरद पवार इन्स्पायर फेलोशिप यांनी हे सगळं उभारण्यासाठी खूप मदत केली, आर्थिक सहकार्य केलं, एक दिशा दिली, एक दृष्टी दिली, वेगवेगळ्या कार्यशाळा घेतल्या. यशवंतराव चव्हाण सेंटर मुंबई यांचं आणि त्यांनी लोणावळा बारामती या ठिकाणी घेतलेल्या कार्यशाळा, प्रशिक्षण याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. त्याचबरोबर खरी दृष्टी ज्याला मला म्हणजे मूळ प्रेरणा जिथून मिळाली होती CCRT नवी दिल्ली, इथं मी एक प्रशिक्षण घेतलं होतं 2023 साली, तिथून मला ही प्रेरणा मिळाली होती. Role of museums in school education म्हणजे शालेय शिक्षणामध्ये वस्तू संग्रहालयाची भूमिका, तिथून मी खरा विचार स्फुरला आणि यामधून एक सौंदर्यदृष्टी विद्यार्थ्यांमध्ये विकसित व्हावी, स्थानिक संस्कृती, इतिहास याबद्दलचा दृष्टिकोन विकसित व्हावा, त्यांची छंदवृत्ती, संग्रहवृत्ती विकसित व्हावी, यासाठी या सगळ्या गोष्टींचा अट्टहास या ठिकाणी केलेला आहे आणि निश्चितपणाने त्याला एक चांगलं फळ या ठिकाणी आलेलं आहे. आत्ताशी सुरुवात झालेली आहे, आणखीन बरंच काही आपल्याला गाठायचं आहे. तर एवढंच या प्रसंगी व्यक्त करतो आणि तुम्हा सर्वांना विनंती करतो, आवाहन करतो की आपणही वस्तू संग्रहालय बघायला यावं आणि आमच्या विद्यार्थ्यांनी उभं केलेले जे वस्तू संग्रहालय याचं कौतुक आपण करावं. धन्यवाद.